आता जो पोल्ट्रीचा जो विषय होता त्या संदर्भात प्रांतांनी नेमकी काय आदेश दिलेत, काय आदेश आपल्याला प्राप्त झाले?
प्रांतांनी 8 दिवसात ती पोल्ट्री बंद करण्याचा आदेश दिला आहे. तर मग
म्हणजे काय काय आदेशमध्ये काय नमूद केलं गेलंय, कसं प्रक्रिया होती?
तर त्यांनी त्यांनी बोललेले त्या आदेशमध्ये की 8 दिवसात पोल्ट्री फार्म बंद करतो म्हणून. तहसीलदारांकडे त्याचं निवेदन पण दिले त्यांनी. मग 8 दिवसानंतर त्यांनी जर काय पोल्ट्री बंद नाही केली तर ते बोलले की काही शासकीय नियमानुसार जी काही कारवाई आहे ती करण्यात येईल.
आता पोल्ट्री बंद करण्यामागचं कारण नेमके कसे कसे होते किंवा कोणाकोणाची साथ लाभली? पोल्ट्री बंद म्हणजे तुम्हाला त्याचा काय काय त्रास होत होता किंवा उपोषण तुम्ही देखील स्थगिती केलं होतं, नेमकी त्यामागचं कारण काय?
खरंच आम्हाला त्या पोल्ट्रीचा खूप त्रास होता. तर त्यामुळे खरं आम्हाला ते उपोषण करायला लागलं. तर उपोषण करताना आम्हाला चौधरी साहेब पण आले होते तिथं, परत आपले तहसीलदार साहेब, त्याचबरोबर आपल्या आशाताई बुचकेताई पण त्यांचा पण आम्हाला सपोर्ट लाभला. त्याचबरोबर आपले माननीय आमदार साहेब त्यांनी पण आम्हाला चांगल्यापैकी सपोर्ट केला. त्याचबद्दल त्यानंतर ग्रामपंचायतीतल्या आपल्या सुरेखाताई, त्याचबरोबर सगळ्या सदस्य बॉडी होती सगळी पूर्ण, वर्षाताई गुंजाळ मॅडम पण होत्या. म्हणजे आरोग्य विभागाची पूर्ण टीमच आली होती. तर त्यांनी सर्वांनी आम्हाला सांगितलं होतं की सध्या तर तात्पुरतं आपलं जे काही उपोषण आहे ते स्थगित करा. मग त्यांनी स्वतः येऊन इथं सगळे तपासणी वगैरे केली. त्यानंतर मग त्यांनी अहवाल पण सादर केले. मग त्यानुसार अशीच प्रक्रिया पुढं पुढं केली. सर्वात जास्त तर आम्हाला मीडियावाले म्हणजे वाणी साहेब झालं, तर गणेश पोटे, त्याचबरोबर अशोक डेरे आणि आजूबाजूला बरेच काही पत्रकार होते. त्या सर्वांनी आम्हाला खरंच आमच्या अन्यायाविरुद्ध लढण्याची ताकदच खरं त्यांनी आम्हाला दिलेली आहे. आणि त्यांच्यानुसार त्यांनी आम्हाला खूप म्हणजे खूप सहकार्य केलं. मी त्यांचं खूप मनापासून आभारी आहे की त्यांनी आम्हाला या पोल्ट्री संदर्भात जो काही त्रास होतो आहे आम्हाला, अन्यायाविरुद्ध जो काही आवाज उठवायचा त्याबद्दल त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीचं सपोर्ट केलेला आहे.
आता आपल्या उपोषणाला यश येते. आता बरेचसे तुम्ही महिला मंडळ त्या ठिकाणी बसले होते, काही इथं राहणारे वस्तीत देखील महिला मंडळ होते, नेमकी त्यांची काय प्रतिक्रिया आहे, त्यांना काय वाटतं?
अहो, ते सगळी गरीब माणसं आहेत, अनुसूचित जाती जमातीतली माणसं आहेत, लहान लहान मुलं आहेत त्यांची. आणि जो काही हा होणारा त्रास आहे हा खरंचच खूप त्रास आहे, त्रासच होता याचा. आम्ही वारंवार त्यांना पण सांगितलं होतं. आम्हाला काही अशी अपेक्षाच नव्हती की त्यांचं इथपर्यंत आम्ही उपोषणाला बसावं म्हणून, पण त्यांना आम्ही वारंवार सूचना दिल्या होत्या की तुम्ही पोल्ट्री बंद करा म्हणून, हा व्यवसाय नको आहे इथं, कारण की इथं मानववस्ती आहे सगळी, त्यात ही गोरगरीब माणसं आहेत सगळी, एखाद्याला त्रास वगैरे झालाच किंवा एखाद्याच्या मुलाबाळांवर काही पण हानी होऊ शकतेच ना.
ताई, नेमके आदेश प्राप्त झालेत, नेमकी काय आपली भावना आहे?
आमची भावना आहे बंद करण्याची.
या आम्हाला खूप त्रास होत होता या पोल्ट्रीचा.
हां.
आम्हाला जेवता येत नव्हतं, ताटात माश्या आणि आम्हाला हे समध्या.
आता आपण उपोषण केलं, त्याला देखील आज यश आले, आदेश पण आलेत का 8 दिवसाच्या आतमध्ये पोल्ट्री बंद करण्यात यावी.
हा बंद करण्याचा आदेश आलाय ना त्यांना वरून. हे समध्या साहेबांचा आम्हाला वरून आदेश आलेला आहे का यांनी बंद करावा, आम्हाला हे त्रास आहे याच्यामुळं.
हं, हं.
म्हणून आम्हाला समध्या साहेबांचा धन्यवाद आहे का यांनी बंद करावा, समध्याने आम्हाला साथ दिली.
पोल्ट्रीमुळे खूप मोठ्या प्रमाणात त्रास होता, त्यामुळे आम्ही ग्रामपंचायतच्या ठिकाणी उपोषणाला बसलो होतो. आम्हाला सर्व अधिकाऱ्यांनी, प्रशासनाने, आशाताई बुचके, अतुल बेनके यांनी साथ दिली.
हं.